Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
कोरेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. यल्लाम्मा मंदिर ते कोरेगाव रस्त्याची दुरावस्था. राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला कोरेगाव पण गावाचे मुख्य द्वार असणारा रस्ता मात्र खड्डेमय झाला आहे. याकडे लक्ष देण्याची शासनाने गरज आहे.
पाटील, कोरेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. अ, Bharat twenty four updates या माध्यमातून कोरेगावमध्ये येणारा रस्ता यल्लामा मंदिर ते कोरेगाव या रस्त्याचा बराच दिवसापासूनचा प्रश्न आहे. हा रस्ता शासन माध्यमातून लवकरात लवकर व्हावा ही लोकांची आग्रही मागणी आहे. मुलांना अ, कॉलेजला जाण्या येण्यासाठी हा रस्ता अ, दुर दुरावस्था असल्यामुळे बस किंवा खाजगी वाहतूक कोरेगावला येऊ शकत नाही. तरी शासनानं याची दखल घेऊन लवकरात लवकर हा रस्ता करावा ही विनंती.
कोरेगाव गेली वीस वर्षे आम्ही सामाजिक कार्यामध्ये काम करत असताना आमची जी टीम आहे ते प्रत्यक्ष हा पाहिलं तर हा राष्ट्रीय पातळीवरचा गाव असून सुद्धा या हा तुम्ही प्रत्यक्ष उभा राहिलेला हा जर रस्ता आहे तो गेली कित्येक वेळा अतिशय नादुरुस्त आहे. आम्ही श्रमदानातून तो काय बऱ्याच वेळा केला, पण आता आमचं शेवटी कोरेगावकर आणि नागरिकांचं मत आहे की हा तुमच्या माध्यमातून रस्ता व्हावा.
नमस्कार, मी सुरेश पाटील, कोरेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आज आपण उभा राहिलोय कोरेगाव भादरवाडी या मुख्य रस्त्यावरती. हा रस्ता गेले कित्येक वर्ष झालं वाहतुकीस फार अवघड रस्ता बनत चालले. रस्त्यामध्ये खूप सारे खड्डे आहेत. इथून मुख्य प्रवेशद्वार असल्यामुळं येण्या जाणाऱ्यांची संख्या खूप आहे, विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे. तरी या रस्त्याकडे शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. भविष्यामध्ये जर एखादा अपघात झाला तर त्याला कारणीभूत शासन राहील, कारण या रस्त्याची अवस्थाच मुख्य तशीच आहे. आम्ही कित्येक वेळा श्रमदानातून हा रस्ता भरण्याचं काम केलंय, खड्डे मुजवण्याचं काम केलंय, परंतु तीन वेळा खड्डे मुजवून सुद्धा अजून शासनाचं दुर्लक्षच आहे.
अध्यक्ष तंटामुक्त समिती कोरेगाव. कोरेगाव भादोडी रस्त्याला पुन्हा आलेलो आहे. आमचं गाव राज्यस्तरीय पातळीवर प्रथम क्रमांक मिळवलं गाव, ग्राम स्वच्छता अभियानमुळे पुरस्कार मिळालं. एकदम गावाचा विकास सर्वांगीण झालेला आहे. तरी पण आमच्या कोरेगाव ते यल्लामा मंदिर हा रस्ता बरेच वर्ष झालं, पाच सात वर्ष झालं हा रस्ता खड्डे झाले. त्यामुळे शाळेच्या मुलांना किंवा सर्व नागरिकांना याचा खूप बहुत त्रास होत आहे. तरी हा रस्ता शासन पातळीवर याची दखल घेऊन त्वरित करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पांडुरंग पाटील, कोरेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. या ट्वेंटी फोर अपडेट चॅनेलच्या माध्यमातून आमच्या या कोरेगावमध्ये येणारा हा मुख्य रस्ता मेन रोड म्हणजे अ, यल्लामा मंदिर ते को कोरेगाव अ, या गावामध्ये येणारा मेन रोड आहे. या रस्त्याची फार अनेक वर्षापासून दुरा दुरावस्था झालेली आहे आणि याकडे अजिबात को- कुठल्याही शासन माध्यमातून सरकारनं याची दखल अजिबात घेतलेली नाही आणि याचा त्रास अ, आमचं गाव हे अ, संपूर्ण गावातील जो विकास हा चांगल्या पद्धतीने झालेला आहे, पण हा मेन रोडच हा खराब असल्यामुळे आणि अ, यांना जाणार येता जाताना लोकांना याचा भरपूर त्रास होत आहे.